Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याचा प्रकार समोर आलाय. कुंडल येथील परशुराम होनमोरे याने चालत्या गाडीत हा विनयभंग केल्याने खळबळ उडाली आहे. भाड्याने आणलेला छोटा हत्ती गाडीत हा गंभीर प्रकार घडल्याचे उघड झालंय. विटा कुंडल रस्त्यावरील सूर्यनगर येथे हा विनयभंगाचा प्रकार समोर आलाय. यावेळी चालक परशुराम होनमोरे याने पीडित मुलीच्या वडिलांना कोयत्याचा धाक देखील दाखवलाय. या प्रकरणी कुंडल येथील छोटा हत्ती चालक परशुराम होनमोरे याला विटा पोलिसांनी अटक केली आहे. विटा परिसरात भाड्याने आणलेला छोटा हत्ती गाडी चालकाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, कुंडल येथील एका कुटुंबातील दोन मुली आणि आजी असे तिघे जण विटा येथील आपल्या खोलीवर मडकी ठेवण्यासाठी भाड्याने केलेली MH 43 PP 4166 ही छोटा हत्ती गाडी घेऊन विटा येथे आले होते. यानंतर विटा येथे सदर मडकी ठेवल्यानंतर सदर कुटुंबीय विट्याहून कुंडलकडे परत निघाले होते. त्यानुसार अल्पवयीन पीडित मुलगी ही छोटा हत्ती गाडीत पुढे बसली होती, तर तिची बहीण आणि आजी या दोघी पाठीमागे बसल्या होत्या.
यावेळी सदर गाडी सूर्यनगर येथे आली असता छोटा हत्ती चालक परशुराम सिद्धराम होनमोरे, वय 33 वर्षे, राहणार कुंडल याने शेजारी बसलेल्या अल्पवयीन मुलीच्या छातीला, कमरेला, पायाला हात लावून अल्पवयीन मुलीच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. यानंतर सदर मुलीने आरडाओरडा करून या प्रकाराची माहिती पाठीमागे बसलेल्या आजीला आणि फोनवरून आपल्या वडिलांना सांगितली. यावेळी सूर्यनगर येथे तातडीने धाव घेऊन पीडित मुलीच्या वडिलांनी आरोपी होनमोरे याला याबाबत विचारणा केली. यावेळी होनमोरे हा शिवीगाळ करत कोयता घेऊन आपल्या वडिलांच्या अंगावर धावून गेल्याचे पीडित मुलीने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. या संपूर्ण प्रकारानंतर छोटा हत्ती चालक परशुराम सिद्धराम होनमोरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून विटा पोलिसांनी त्याला तातडीने अटक केली आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.